नमस्कार मित्रांनो, चॅप्टर सहामध्ये आपण फंडामेंटल अनालिसिस शिकले, balance sheet, profit loss, P E ratio आणि व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. आज आपण रिस्क मॅनेजमेंट समजून घेणार आहोत. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे ट्रेडिंगमध्ये नुकसान कमी करून नफा टिकवून ठेवण्याची कला. शेअर मार्केटमध्ये प्रत्येक व्यवहारात जोखीम असते, पण योग्य रिस्क मॅनेजमेंट केल्यास ती जोखीम नियंत्रित करता येते. सर्वात पहिले स्टॉप लॉस. स्टॉप लॉस म्हणजे ठराविक किमतीवर शेअर आपोआप विकला जाण्याचा आदेश. उदाहरणार्थ, तुम्ही एखादा शेअर शंभर रुपयांना खरेदी केला आणि स्टॉप लॉस पंच्याण्णव ठेवला, तर किंमत पंच्याण्णव वर आली की तो आपोआप विकला जाईल. यामुळे मोठं नुकसान टाळता येतं. दुसरे, पोझिशन सायझिंग. पोझिशन सायझिंग म्हणजे एका व्यवहारात किती शेअर्स खरेदी करायचे हे ठरवणे. हे तुमच्या भांडवलावर आणि जोखीम सहन करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. उदा. जर तुम्ही ठरवलं की एका व्यवहारात फक्त दोन टक्के भांडवल जोखमीवर ठेवायचं, तर त्यानुसार शेअर्सची संख्या ठरवा. तिसरे, रेशिओ. रेशिओ म्हणजे तुम्ही किती जोखीम घेत आहात आणि त्यातून किती नफा अपेक्षित आहे. उदा. जर तुम्ही दहा रुपयांचा जोखीम घेतला आणि तीस रुपयांचा नफा अपेक्षित आहे, तर रेशिओ एक वाजून तीन मिनिट आहे. नेहमी एक वाजून दोन मिनिट किंवा त्याहून चांगला रेशिओ ठेवण्याचा प्रयत्न करा. चौथे, डायव्हर्सिफिकेशन. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे तुमचे पैसे वेगवेगळ्या शेअर्स, सेक्टर्स आणि ॲसेट्समध्ये विभागणे. यामुळे एका शेअरमध्ये नुकसान झाले तरी दुसऱ्यातून नफा मिळू शकतो. संपूर्ण भांडवल एका शेअरमध्ये किंवा एका सेक्टरमध्ये गुंतवणूक करणे धोकादायक असते. तर मित्रांनो, रिस्क मॅनेजमेंट म्हणजे ट्रेडिंगमध्ये टिकून राहण्याचं रहस्य आहे. Stop loss, position sizing, ratio आणि डायव्हर्सिफिकेशन हे चार नियम पाळल्यास तुम्ही दीर्घकाळ यशस्वी ट्रेडर होऊ शकता. पुढच्या अध्यायात आपण ट्रेडिंग सायकोलॉजी शिकणार आहोत, फिअर, ग्रीड, डिसिप्लिन, पेशन्स आणि common mistakes. Recording tips: stop loss सांगताना संख्या शंभर, पंच्याण्णव स्पष्टपणे बोला. रेशिओ सांगताना उदाहरणावर जोर द्या. डायव्हर्सिफिकेशन सांगताना आवाजात थोडा बदल करा, जेणेकरून श्रोत्यांना महत्त्व जाणवेल.